बिंदू नियमावली गोंधळ उघडकीस आल्यामुळे येणाऱ्या सर्व जागांमध्ये आरक्षणाच्या टक्केवारीनुसार लवकरात लवकर जागा देण्यात याव्यात. एक परीक्षा एक बिंदू एक पद प्रचलित पद्धतीचा अवलंब करण्यात यावा. यावर इतर अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र मुक्ती मोर्चा संघटनेच्या वतीने नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
मी प्राध्यापक देविदास इंगळे, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान राष्ट्रीय प्रमुख तथा महाराष्ट्र मुक्ती मोर्चा कार्याध्यक्ष. आज दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आज जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे निदर्शने आयोजित केलेली आहेत. या निदर्शने करण्यामागे अनेक विविध मागण्या आहेत. या मागण्या आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयाकडे निदर्शने करून मांडणार आहोत. त्या मागण्या अशा आहेत की शिक्षक भरती दहा टक्के राखीव जागा रिक्त अपात्र गैरहजर पदासह खाजगी संस्थांची नवीन जाहिरात ही पंचावन्न ते साठ टक्केचा निकाल लागल्याशिवाय देण्यात येऊ नये. बिंदू नामावली गोंधळ उघडकीस आल्यामुळे येणाऱ्या सर्व जागांमध्ये आरक्षणाच्या टक्केवारीच्या नुसार लवकरात लवकर जागा देण्यात याव्यात. एक परीक्षा एक बिंदू एक पत्र प्रचलित पद्धतीचा अवलंबन करण्याबाबत आणि त्याचबरोबर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाचे व दिव्यांग आर्थिक विकास महामंडळाचे थकीत कर्ज हे शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या धर्तीवर माफ करण्यात यावे. त्याच पद्धतीनं जे खाजगी केंद्र सरकार व राज्य सरकार यांनी कंत्राटीकरणाचा व खाजगीकरणाचा लावलेला सपाटा हा देशाच्या संविधानाला बाधक आहे, असंवैधानिक आहे. यामुळे या विशेष मागण्या आम्ही आज मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलेलो आहोत. या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. या मागण्या शासनाने त्वरित मान्य कराव्यात, अन्यथा आम्ही राज्यभर व देशभर आंदोलन छेडण्यात येईल.
नाव संतोष किशनराव शिंदे आहे. मी महाराष्ट्र मुक्ती मोर्चाचा राज्य प्रवक्ता आहे. या निमित्त मी महाराष्ट्र मुक्ती मोर्चाच्या वतीने आज जे काही आम्ही एक दिवसीय निदर्शने करत आहोत, याचं कारण असं आहे की राज्य सरकारने, राज्य शासनाने जे काही कंत्राटी धोरणाचा अवलंब केलेला आहे, मग शिक्षक भरतीत असेल, विविध शासकीय सेवेच्या भरतीमध्ये असेल, तर हे धोरण कुठंतरी चुकीचं आहे. या धोरणामुळे देशातील जे काही बेरोजगार आहेत, जे काही सरकारी नोकरीमध्ये पात्र जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्या त्यांच्या संविधानिक हक्क अधिकाराची अंमलबजावणी या माध्यमातून होणार नाही आणि हे कंत्राटी धोरण हे घातक आहे, हे हिताचं नाही आणि म्हणून आम्ही या कंत्राटी धोरणाचा, या शासनाने निर्माण केलेल्या, तयार केलेल्या शासना कंत्राटी धोरणाचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत, या धोरणाला विरोध करत आहोत. त्याचबरोबर या राज्यामध्ये, या देशामध्ये वाढती जी बेरोजगारी आहे, जी महागाई आहे, त्यांचा सुद्धा आम्ही कडाडून विरोध करत आहोत. शासनाने जे काही चुकीचे धोरण अवलंबलेले आहेत त्या धोरणाच्या विरोधात आमचा या ठिकाणी निदर्शने आहेत, लढा आहेत. राज्य शासनाने जे काही लाडकी बहीण योजना आणलेली आहे, मला यांना सांगायचं आहे सरकारला की आपण या लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून महिलांना पंधराशे रुपये महिन्याला देण्याऐवजी त्यांना जर आपण नोकऱ्या दिल्या, त्यांना जर किमान वेतन कायद्याअंतर्गत वेतन दिलं तर मला वाटते त्या महिलांचे संवैधानिक हक्क अधिकाराची अंमलबजावणी होईल आणि कुठेतरी सामाजिक न्याय प्रस्थापित होईल.